नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
हात्ते साहेब आपल्याला परत एकदा या ठिकाणी संबोधित करणार आहेत. तत्पूर्वी या ठिकाणी अमरसिंहजी पंडित साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. झोळीत घालणाऱ्या बाळामंदा खुशीमधला गाणा दे दे या ठिकाणी आवर्जून उपस्थित रवींद्रजी भुरवाडे यांच्या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित.
त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला उपस्थित असलेले या तालुक्याचे आणि महाराष्ट्राचे राष्ट्रीय सरचिटणीस राष्ट्रवादीचे आदरणीय माजी आमदार अमरसिंह पंडित भैयासाहेब, आमचे आदरणीय मार्गदर्शक.
ते पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत सर्व शिक्षण माफ, फीस माफ या सरकारनं केलेली आहे. मग या सरकारच्या माघाराचं कुणाच्या मागे फरफडत जायचं? मग हात्ते साहेबांना म्हणलं तुम्ही भाजपमध्ये जा, आता मी तुमच्या जोडीला आलोय आणि तुमच्यामध्ये आम्हाला भाईसाहेब काय झालं तर निश्चितपणे समन्वयाचा दुवा करायला मी तुमच्या दोघांमध्ये आहे. तुम्ही तुमचा निर्णय घ्या, काळजी करू नका, कुणाच्या मागे फरफडत जाऊ नका. नुसतं आरक्षण म्हणून चालणार नाही. आरक्षण घेतलं, शिक्षण घेतलं, सगळं घेतलं आणि आम्हाला नोकऱ्या घेतलं, शासनाला नोकऱ्या देऊ शकतं का? आज या पंडित साहेबांच्या आदरणीय ईश्वरदादा पंडित साहेब.
ते एस्टिमेट काय झाले काय नाही तेही सांगतो मला. याचे अंदाजपत्रक निवडणुका लागायच्या अगोदर आठ दहा दिवस अगोदर याचे अंदाजपत्रक तयार झाले. रेट एस्केलेशन क्लॉज मध्ये कुठेतरी पूल करायचा, मागं पाणी आलं, आडवं पाणी, तिथं पूल टाकायचा आहे, काय करायचंय काय नाही. एक दोनशे कोटी रुपये अधिकचे लागतील. सहाशे कोटीमध्ये आठ बॅरेज होतील, पण हे आठ बॅरेज जर काय झाले तर बत्तीस हजार एकर जमीन ही पाण्याखाली येईल. आणि हा अभूतपूर्व प्रकल्प गेवराई तालुक्याच्या दृष्टिकोनातून का होणे गरजेचं आहे? ऊस तोडणीला जाणारा मजूर वर्षानुवर्ष हा वाढत चाललेला आहे. तुम्हाला अंदाज नसेल कदाचित, पण कुणी सांगू शकाल गेवराई तालुक्यातला ऊस तोडीला या वर्षी जाणारा मजूर किती असेल? कुणाला अंदाज आहे? साधारण नव्वद ते पंच्याण्णव. कोणत्या नोंदी लेबर किती बाहेर चाललेले आहे, हे नव्वद पंच्याण्णव हजारापर्यंत बाहेर जाईल. इतक्या मोठ्या प्रमाणात सातत्यानं जुना एक आकडा मुंडे साहेब उभा होते पहिल्या लोकसभेला दोन हजार गेलो नाही, पंचावन्न साठ पंचावन्न साठ असं आपलं ऊस तोडणी करणारं मजूर होत. ते दहा ते बारा वर्षात आपण दुप्पट करायला निघालेलो आहे. आता हे चित्र जर काय बदलायचं असेल तर पाण्याखाली येणारं क्षेत्र हे वाढायला पाहिजे, आणि हे क्षेत्र जर काय वाढायचं असेल तर हे बॅरेज व्हायला पाहिजे, आणि हे बॅरेज करायचे असेल तर आपल्याला होय आपल्याला त्या कामाला सत्ता लागेल.
ही सत्ता लागल आपल्याला. जायकवाडीचं पाणी एकदा येतं एकदा जातं, दोन साल येतं एक साल जातं, वाद करावा लागतो. वाद करत असताना अगदी टोकाला जातं. यावर्षी जायकवाडीचं पाणी हे पिण्याचं पाणी म्हणून आरक्षित होतं, शेतीचं पाणी शिल्लक नव्हतं. मग माननीय आयुक्तांना भेटलो त्यावेळेस आणि आयुक्तांबरोबर चर्चा झाल्यावर ते म्हणले मी पाणी सोडू शकणार नाही, पाणी सोडू शकत नाहीत म्हणले आपण. मग आपण त्यातनं मार्ग काढला की या सगळ्या सहासष्ट ग्रामपंचायतचे ठराव गोळा केले आणि पिण्याचं पाणी सोडायचंय तुम्हाला, पण ते जनावराला प्यायचं पाणी सोडायचंय म्हणून आपण ठराव सोडलं आणि त्यावेळेस शेवटचं एक पाणी देण्यात आपण यशस्वी झालो. बंधाऱ्यामध्ये पाणी आलं, ते पाणी जर काय नसतं आलं तर मी तुम्हाला दाव्यानं सांगतो या भागातल्या पिकाची राख रांगोळी झाली आहे. मार्ग काढावा लागल, मार्ग काढावा लागल. होय, या सगळ्या कामासाठी आपल्याला सत्ता लागते. सत्तेत असणारे माणसं पांघरून घेऊन जर काय झोपणार असतील आणि साडेतीन वर्ष झाले कोविडच्या नंतर हे कुणाला भेटले नाही, तर मग सामान्य माणसांना न्याय मागायचा ते कुणाकडे मागायचा, हा तुमच्या आमच्या समोरचा प्रश्न आहे. यात काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे आणि मार्ग जर काही काढायचा म्हणलं तर विचारपूर्वक आपल्याला काहीतरी ठरवावं लागणार. गप्प बसून नाही चालत हे. प्रत्येक वेळेस पाहतो.
पाठिंबा जे दिलेला आहे तो पाठिंबा संदर्भामध्ये आपण अ, साहेबांना विचार, साहेब काय सांगाल, आज जो पाठिंबा दिला आहे या संदर्भात आपलं काय मत असेल आणि येणाऱ्या वीस तारीख आपल्यासाठी भाग्याची लागू शकते?
आज भारतीय जनता पक्षाची ही नेते मंडळी इथं आलेली आहेत. ॲडव्होकेट सुरेशराव हाते, तालुका अध्यक्ष प्रकाश सुरवसे आहेत, परत प्रभारी आहेत त्याचे श्रीकांत सानप आहेत आणि त्यांच्यावर त्यांचे अनेक सहकारी आलेले आहेत. उद्धव रासकर ही मंडळी सगळी आलेली आहेत. निश्चितच पाठिंबा मिळाल्याने या निवडणुकीत बळच मिळेल, यात काही शंका असण्याचं काही कारणच नाही आणि चांगलं बळ मिळेल.
साहेब, गेवराई तालुक्यामध्ये जे काही राजकारण चाललंय हे पंडिताच्या नाव घेतल्याशिवाय जे राजकारण चालतच नाही. या संदर्भात आपलं असं मत आहे की पूर्ण पंडित जोपर्यंत पंडितांचं नाव घेत नाही तोपर्यंत पुढचं भाषण चालू होतं.
नाही नाही मी करेक्ट करतो, मी करेक्ट करतो, करेक्ट करतो मी. पंडिताचं नाही, अमरसिंह पंडिताचं नाव घेतल्याशिवाय तुम्ही एकमेकाचं, आपण आपलं निवडणूक लढवत असताना विधानसभेची निवडणूक, आपला जाहीरनामा पाहिजे की आपण काय करणार आहेत काय नाही, त्याच्यावर ही कुणीच मंडळी बोलत नाही. दहा दहा वर्षाची सत्ता असून सुद्धा लोक का नाराज? क्षुल्लक आता ते पंचायत समिती मेंबर होते प्रकाश हाते. एक रस्ता हा फार मोठी बाब नाही आहे. ग्रामीण भागातले दळणवळणाचे साधे साधनं हे बळकट तुम्हाला करावेच लागते. माझ्या एजेंडामध्ये बेचाळीस रस्ते मी जे घेतलेले हे सगळे शेतीचे रस्ते, हे करावेच लागतील. जर काय दहा वर्षात होऊ शकत नाही तर ते दुर्दैव म्हणायचं.
आता जे अपक्ष उमेदवार म्हणून जे काही अ, रिंगणामध्ये उतरलेले अ, विरोधी पक्षनेते आपले विरोधी जे आहेत, जे काही अ, अपक्ष असतील, पवार असतील, सदाभाऊ असतील, यांचं जे काही राजकारण चाललंय हे काही सर्वसामान्याच्या घरापर्यंत जाऊन राजकारण करतायत आणि संदर्भ लोकांना असं होत आहे की लोक तुमच्यावर नाराज होत आहेत. नेमकं नाराज होण्याचं आपल्याकडे कारण काय असेल सर? नेमकं आपल्यावर लोक नाराज का होत आहेत?
नाराज नाराज लोक नाहीत, हे नाराज आहेत आमच्यावर.
हे नाराज आहेत. नाराज लोक असते तर आज ही स्थिती निर्माण झाली असती का? तेवीस तारखेचा निकाल फार बोलका राहील. हे काय आहेत हे तुम्हाला सांगते. अहो, पाच वर्षातले साडेचार वर्ष गायब आहेत हे लोक. सहा वर्ष येते धुला करायला.
बरोबर. या ठिकाणी अ, साहेबांनी आपलं जे काही मनोगत सांगितलं आहे आणि जो काही विरोधकांनी जो काही आरोप लावलेला आहे त्या आरोपाला प्रत्युत्तर देण्यासाठी अमरसिंह पुंडे त्यांनी प्रत्युत्तर दिले.